साक्री नगरपरिषदेच्या स्वीकृत नगरसेवकपदी अॅडव्होकेट सूर्यकांत सोनार यांची बिनविरोध निवड. साक्री नगरपरिषदेतील शिवसेना शिंदे गटचे स्वीकृत नगरसेवक अशोक गिरी यांनी दिलेल्या राजीनाम्यानंतर ही जागा रिक्त झाली होती. या रिक्त जागेसाठी आज नगरपरिषदेच्या विशेष सभेत अॅडव्होकेट सूर्यकांत सोनार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीची अधिकृत घोषणा उपविभागीय अधिकारी रोहन कुवर आणि नगरपरिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी देवेंद्रसिंह परदेशी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविका सोनलताई नागरे, नगरसेवक पंकज मराठे, सुमित नागरे, राहुल भोसले, कल्पना खैरनार यांच्यासह अनेक नगरसेवक, पदाधिकारी आणि नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांच्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे त्यांच्या बिनविरोध निवडीने साक्री शहरातील राजकीय वातावरणात समाधानाचे स्वर उमटले आहेत. ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांनी आपल्या निवडीबद्दल समाधान व्यक्त करत सर्व नगरसेवक आणि गटनेते ज्ञानेश्वर नागरे यांचे आभार मानले. स्वीकृत नगरसेवकपदी ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांची निवड साक्रीच्या भविष्यासाठी निश्चितच सकारात्मक पाऊल ठरेल, अशी प्रतिक्रिया सध्या सर्वत्र उमटत आहे.
मान्य नानासाहेब नागरे यांनी आज जो माझा स्वीकृत नगरसेवक निवडीचा जो कार्यक्रम घेतला आणि यात जो मला सर्व नगरसेवकांनी निवडून दिलं, त्याबद्दल नानासाहेब नागरे तसेच नगरसेवक पिंटू भाऊ मराठे, सुमित ज्ञानेश्वर नागरे, सोनल ज्ञानेश्वर नागरे, सोनल सुमित नागरे आणि राहुल अरविंदराव भोसले, कल्पनाताई खैरनार यांचा मी शतशः ऋणी आहे. जो नानासाहेबांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासास पात्र होण्यासारखं मी निश्चितच त्यांना काम करून दाखवेल. आणि मला जे निवडीबद्दल माझा जो प्रस्ताव ठेवला त्याबद्दल मी खरोखर मनापासून माझ्या कुटुंबातर्फे, माझ्या सोनार समाजातर्फे आणि पूर्ण थोरात परिवारातर्फे त्यांचे आभार मानतो.